हाय, हॅलो, नमस्कार आणि राम राम मंडळी. मी ADVOCATE Aai तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या आपल्या आजूबाजूला अत्यंत चर्चेचा विषय आहे तो म्हणजे हा गुंठेवारी कायदा किंवा तुकडेबंदी कायदा रद्द होणार आहे का? याविषयी तुमच्या मनात अनेक प्रश्न नक्कीच असणार आहेत. तुम्ही याबाबतीत अनेक व्हिडिओज देखील बघितलेले असतील, पण तरीसुद्धा तुमच्या मनात शंका असणार आहे, कारण या सर्व व्हिडिओजमधून किंवा सोशल प्लॅटफॉर्मद्वारे नेमकी ही जी घोषणा पावसाळी अधिवेशनात केली गेली आहे ती घोषणा कोणती आहे, त्याचे ठळक मुद्दे काय आहेत, त्याचबरोबर या तुकडेबंदी कायद्यामध्ये कोणते बदल होणार आहेत याविषयीची माहिती असणारा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे. या पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या महसूल मंत्र्यांद्वारे जी घोषणा करण्यात आली आहे त्या घोषणेमध्ये नेमके ठळक मुद्दे कोणते आहेत, या तुकडेबंदी कायद्यामध्ये नक्की कोणत्या सुधारणा होणार आहेत याची अत्यंत नेमकी, ठळक आणि स्पष्ट आणि अत्यंत कमी वेळात माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळे तो स्किप न करता तुम्ही पूर्ण बघालच याची मला खात्री आहे. आता गुंठेवारी कायदा म्हणजे काय किंवा तुकडेबंदी कायदा म्हणजे काय, तुकडेबंदी कायद्यानुसार जर जमिनीचे व्यवहार नियमित करायचे असतील तर तो अर्ज कसा करायचा किंवा या गुंठेवारी कायद्याअंतर्गत कोणत्या जमिनींचे व्यवहार होऊ शकतात, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, या सर्व प्रश्नांची उत्तरे असणारा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या ADVOCATE Aai या चॅनेलवर अपलोड केला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण तो सुद्धा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त असा आहे. त्या व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपण आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर जाण्याआधी मी अगदी थोडक्यात तुम्हाला गुंठेवारी म्हणजे काय किंवा गुंठेवारीचा इतिहास थोडक्यात सांगते. आता गुंठेवारी म्हणजे काय, तर गुंठेवारी म्हणजे शेतजमिनींचे अत्यंत लहान लहान भागात तुकडे करणे किंवा अत्यंत लहान लहान भूखंड करणे. मग हे भूखंड एक, दोन किंवा तीन गुंठ्यांचे असू शकतात. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये हा गुंठेवारी किंवा तुकडेबंदी कायदा लागू करण्यात आला आहे आणि या कायद्याअंतर्गत जे अनधिकृत विकसित वस्त्या आहेत किंवा भूखंड आहेत या सर्वांना एक विकसित आणि अधिकृत दर्जा देण्याचे काम या कायद्याअंतर्गत केले जाते. परंतु बारा जुलै दोन हजार एकवीसला शासनाने एक परिपत्रक जाहीर केलं होतं. या परिपत्रकानुसार एक, दोन आणि तीन गुंठ्यांच्या जमिनींच्या खरेदी विक्रीला पूर्णपणे बंदी घालण्यात आली होती. खरेदी विक्री पूर्णपणे नाकारली गेली होती. परंतु या निर्णयाला त्या काळी प्रचंड विरोध झाला आणि हे प्रकरण न्यायालयात गेले. मग यानंतर पाच मे दोन हजार बावीसला शासनाने अजून एक परिपत्रक जाहीर केले. या परिपत्रकामध्ये जिरायत जमिनींसाठी वीस गुंठे आणि बागायत जमिनीसाठी दहा गुंठे हे प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आले.
परंतु या परिपत्रकाला किंवा या घोषणेला देखील प्रचंड विरोध झाला, कारण शेतजमिनींचे अनेक लहान लहान जमिनींचे तुकडे खरेदी विक्री व्यवहारामध्ये ठप्प झाले होते. अशा वेळी शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान सोसावे लागणार होते आणि हा व्यवहार करण्यामध्ये अडचणी देखील येणार होत्या. आणि यामुळेच आता मात्र या सर्व शेतकऱ्यांना आणि ज्या लोकांचे अगदी छोटे छोटे तुकड्यांचे व्यवहार अडखळले आहेत, रखडले आहेत, या सर्वांना एक मोठा दिलासा आता मिळणार आहे. कारण या पावसाळी अधिवेशनामध्ये आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुकडेबंदी कायदा म्हणजेच हा गुंठेवारी कायदा शिथिल करण्यात येणार आहे आणि रद्द करण्यात येणार आहे अशी घोषणा केलेली आहे. हा जो गुंठेवारी कायदा किंवा तुकडेबंदी कायदा आहे तो जर रद्द झाला किंवा शिथिल झाला तर यामुळे एक दोन तीन गुंठे म्हणजेच दहा गुंठ्यांच्या आतमधले जे जमिनीचे व्यवहार आहेत, जमिनीची खरेदी विक्री आहे ती करता येणे शक्य होणार आहे आणि याचा फायदा लाखो लोकांना होणार आहे. आता या पावसाळी अधिवेशनामध्ये महसूल मंत्र्यांनी जी घोषणा जाहीर केलेली आहे या घोषणेतील अत्यंत ठळक आणि महत्त्वाचे मुद्दे आता आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत शहरी भाग गावठाणापासून दोनशे मीटरपर्यंतच्या क्षेत्रात आणि विविध प्राधिकरणाच्या हद्दीतील जमिनींबाबत एक गुंठ्यांपर्यंतचे झालेले तुकड्यांचे व्यवहार आता वैध ठरवले जाणार आहेत. त्यामुळे एक गुंठ्यापर्यंतच्या जमिनींच्या व्यवहारांवर लागू असलेला तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी पुढील पंधरा दिवसात आदर्श कार्यपद्धती एस ओ पी तयार केली जाईल. मात्र एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतरच्या सर्व व्यवहारांवर विद्यमान नियम व कायद्यानुसार कार्यवाही केली जाईल. ज्या ज्या ठिकाणी नागरिक क्षेत्र निर्माण झाले आहे त्या त्या ठिकाणी तुकडेबंदी कायदा एक गुंठांपर्यंत निरस्त म्हणजे रद्द करत आहोत अशी घोषणा करण्यात आली आहे. ज्या लोकांनी वीस गुंठ्यांमध्ये दहा लोकांसाठी प्लॉटिंग केले आहे आणि ज्यांची पहिली रजिस्ट्री झाली आहे त्यांची पुन्हा रजिस्ट्री करण्याची जी मागणी आहे ती आता पूर्ण होणार आहे. मित्रांनो, आता S O P standard operating procedure म्हणजे काय, तर या कायद्यानंतरचे व्यवहार कसे चालवले जातील, ज्या जमिनींचे व्यवहार अडकले आहे त्यांना परवानगी कशा प्रकारे द्यायची, किती काळामध्ये ही सर्व प्रक्रिया पूर्ण करायची आहे, सातबारा उतारे अद्ययावत करणे, भूमी अभिलेख खात्यात बदल करणे, नोंदणी कार्यालयातील तांत्रिक अडथळे दूर करणे यासारखे महत्त्वाचे निर्णय या एस ओ पीद्वारे घेतले जाणार आहेत. त्याचबरोबर लहान प्लॉट नोंदवण्यासाठी कोणत्या अटी असतील याची नियमावली तयार करणे आणि या संदर्भात मार्गदर्शन करणे अशीही अशी ही एस ओ पी असू शकते. या सर्व कामात महसूल विभाग, रिव्हेन्यू डिपार्टमेंट, शहरी विकास विभाग, अर्बन डेव्हलपमेंट, भूमी अभिलेख, नोंदणी विभाग, जिल्हाधिकारी प्रतिनिधी, तांत्रिक अधिकारी, कायदेशीर सल्लागार हे सर्व मिळून या संदर्भात काम पाहतील आणि नियमावली ठरवतील.
पंधरा दिवसांच्या एस ओ पी नंतरच याबाबत योग्य आणि अचूक नियम किंवा माहिती स्पष्ट होईल. परंतु या नव्या घोषणेमुळे आता ज्या लोकांचे, शेतकऱ्यांचे अगदी लहान जमिनीच्या तुकड्यांचे व्यवहार थांबले आहेत, बेकायदेशीर ठरले आहेत किंवा यासारख्या अडचणी येत आहेत, त्यांचे सर्व व्यवहार हे सुरळीत होऊन या अगदी लहान जमिनीच्या तुकड्यांची खरेदी विक्री होणे शक्य झाले आहे आणि ज्यामुळे शेतकऱ्यांना आणि सामान्य जनतेला देखील याचा फायदा निश्चित होणार आहे. तर मित्रांनो, या पावसाळी अधिवेशनामध्ये जी घोषणा महसूल मंत्र्यांद्वारे केली गेली त्या घोषणेमधील हे होते महत्त्वाचे आणि ठळक मुद्दे. आता पंधरा दिवसांनंतर जेव्हा एस ओ पीकडून एक ठराविक नियमावली जाहीर केली जाईल, मार्गदर्शन जाहीर केले जाईल, त्या सर्व माहितीचा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. या पुढच्या व्हिडिओमध्ये कायद्याचा असा एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.